आता मी एक तुम्हाला प्रश्न विचार तुम्ही जर कैटरणा काही पासता तुम्ही हाय नवरा निवडला असता का नाही म्हणते अवघड आता बाळानं घरी गेल्या मम्मीला विचारायचं म्हणायचं मम्मी तू जर कैटरना काही पासतीस तर तू हे जॉनी लिहार का निवड बरं एवढं निवा नटून आलो कोणी दुसरीचं कौतुक केलं का आता आलेलं लगेच ला, आता भरपूर सत्कार झाले तिचा एकदा लागलाच तिचा बी करून घेऊया आता ती एखादी नटून आली तर आपल्या जवा बाजूजामध्ये त्या तिकडे व्याख्यान चालू व्हायचं आणि हि जटायचं आहे आणि जवळ आल्यावर म्हणते असली साडी घेतलाय असली चालू घेतलायच पाण्यानं पाण्यानं खराब होत आता पाण्यानं पाण्यानं खराब व्हायला ही काही साडी नसून खेकडं धराय जाणार आहे